नेहमी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा मग भाजीलाच काय नसेल, काय करायचं अगदीच सुचत नसेल तर अगदी झटपट बनेल असं कुळिथाचं पिठलं करूया. तर कुळिथाचं पीठ जर घरात नसेल तर मी अशा पद्धतीनं पीठ तयार केले आहे. तर एक वाटी कुळीथ घेतलेत, तर कुळीथ तर आमच्या भागात त्याला हुलगा बोलतात. तर एक वाटी हुलगा घेतलेत. हे आता कढई गरम करून घेतले आणि अगदी मंद बारीक गॅसवरती मी हे हुलगं ना चांगलं असं भाजून घेणार आहे, म्हणजे छान असा खरपूसपणा यायला पाहिजे. तर अगदी मोठ्या गॅसवरती नाही भाजायचं, मोठ्या गॅसवरती भाजलं का नाही की पटकन करपलं जातं त्यासाठी, आणि चव पण वेगळी येते. अगदी मधल्या गॅसवरती मस्त असे कुळीत भाजून घेते. तर कोकणामध्ये ह्याला कुळीत बोलतात, तर आमच्याकडे सातारा भागात याला हुलगं बोलतात. तर हे कुळीत भाजून घेतलेत आणि एका डिशमध्ये काढलेत आणि आता थोडंसं मी थंड करून घेणार आहे पहिल्यांदा. त्याचसोबत इथं मी एक तीन चांगले तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून घेऊ शकता, लहान मुलं खाणार आहेत त्यासाठी मी तीनच घेतलेत. आता हे कुळीत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेत आणि हिरव्या मिरच्या त्याचसोबत एक दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेत. तर कुळीत आता मी मिक्सरला चांगलं असं बारीक वाटून घेते. तर मस्त असं पीठ होतं तयार ह्याचं. तर बघू शकता इथं अगदी आपला बारीक रवा असतो त्यापेक्षाही हे पीठ अगदी बारीक होतं. तर अशा पद्धतीने मी इथं पीठ करून घेतले, तर बघू शकता तुम्ही. आता हे पीठ मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या मिरच्या आणि लसूण घेतलेत तर ह्याचंसुद्धा अगदी वाटून घेते बारीक. आता बघा बरं बऱ्याच वेळा पिठलं बनवताना पिठला पिठलं करताना पिठामध्ये गाठी होतात, म्हणजे तर तशा होऊ नये त्यासाठी इथं मी जे कुळिथाचं पीठ करून घेतलं ना ते आधीच सरसरीत असं भिजवून घेते. म्हणजे जेव्हा आपण हे पाण्यामध्ये मिक्स करू ना उकळत्या पाण्यामध्ये तेव्हा ह्याच्या गाठी अजिबात होणार नाही आणि अगदी मऊ मस्त ह्याचं पिठलं तयार होईल. तर इथं बघू शकता या पद्धतीनं थोडं थोडं पाणी घालून मी ह्याचं चांगलं सरसरीत असं पीठ भिजवून घेते. तर अशा पद्धतीने सगळ्या गाठी या पिठाच्या मोडून घ्यायच्यात आणि छान असं पीठ तयार करून घ्यायचे. तर इथं लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा तयार आहे. तर कढई गरम करून घेतले आणि कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतले. तेल व्यवस्थित गरम झालं की ह्याच्यामध्ये मोहरी घातले. मोहरी चांगली फुटली की मग नंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं घातले. जिरं घातल्यानंतर अगदी दोन चिमूटभर ह्याच्यामध्ये मी हिंगसुद्धा घातलं आहे. तर त्यानंतर इथं एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. आता कांदा तेलावरती थोडासा रंग बदलेपर्यंत मी इथं परतवून घेणार आहे.
तर इथं बघू शकता थोडासा मी हलकासा परतवून घेतलं आहे. आता त्याच्यानंतर जे मिरची आणि लसूण जे वाटून घेतलं होतं तर हे वाटणसुद्धा मी या कांद्यामध्ये घालते. म्हणजे मिरची आणि लसूणसुद्धा कच्चाच आहे, कांद्यासोबत हेही चांगलं परतलं जाईल. आणि जेव्हा लसूण आणि मिरचीचं वाटण जेव्हा कांद्यामध्ये घातलं आणि छान परतवायला घेतलं तेव्हा इतका मस्त वास घरभर सुटला ना. तर आता इथं बघू शकता मस्त कांदा, लसूण आणि मिरची चांगली अशी छान असा मसाला हा तयार झाला आहे. तर आता याच्यामध्ये मी हळद घालणार आहे. तर अगदी पाव चमचा मी इथं हळद घालते. हळद घातल्यानंतर थोडंसं मी लाल तिखटसुद्धा घालणार आहे. मिरची वापरले तरीसुद्धा अगदी थोडंसं लाल तिखट घालणार आहे. हळद लाल तिखट घातल्यानंतर ही फोडणी मी परत एकदा व्यवस्थित अशी परतवून घेते. पिठलं म्हणलं की अगदी खूप जास्त याच्यामध्ये मसाले येत नाहीत, कमी मसाल्यामध्येच. पण बेसनचं पिठलं जसं आपण करतो ना तसंच हे हे सुद्धा पिठलं त्याच पद्धतीनं बनवतो आहे. तर आता इथं पाणी घालून घेते. तर पाण्याचा अंदाज असा अजिबात नाही, जसं आपल्याला सरसरीत करायचे सुक म्हणजे घट्ट पातळ करायचे त्या पद्धतीनं पाणी घालायचं. तर इथं एक वाटी कुळथाचं पीठ घेतले, त्यासाठी मी एक चार ते पाच वाट्या पाणी घालते, कारण मला मस्त असं भाकरीसोबत भातासोबत खायचे त्यासाठी. तर इथं पाणी घालून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालते इथं, थोडीशी आहे म्हणून मी थोडीशीच घातली, तुमच्याकडे भरपूर असेल तर भरपूर घाला. आता ह्याला उकळी आल्यानंतर हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते आधी. आणि मस्त आता ह्या पाण्याला उकळी आली का नाही की ह्याच्यामध्ये जे आपण सरसरीत भिजवून घेतलेलं कुळथाचं पीठ घालून घ्यायचे. तर पीठ घालायच्या अगोदर पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आणून द्यायची. तर आता इथं बघू शकता खळखळ अशी उकळी आली. आता ह्याच्यामध्ये जे पीठ आहे ते पीठ मी घालून घेते. पीठ भिजवल्यामुळे अगदी पटकन जरी एकदम पीठ घातल्यानंतर जरी आपण व्यवस्थित मिक्स केलं ना तरी अजिबातही ह्याच्या गुट गाठी होत नाहीत कसल्याच. खूप मस्त असं पिठलं तयार होतं. तर इथं बघू शकता एकही पिठाची गाठ झालेली नाही आहे, अगदी मस्त हे पीठ या पाण्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर इथे इतकं पातळ आहे तर बघू शकता. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण घालणार आहे आणि एक पंधरा ते वीस मिनटं बारीक गॅसवरती हे पिठलं चांगलं शिजून देणार आहे, कारण आपण हे घरी केलेलं पीठ आहे त्यामुळे ते पीठ थोडंसं जाडसर आहे आणि शिजायला थोडासा वेळ द्यावा लागेल. तर आता झाकण घालते, तुम्हाला जर कमी जास्त पाणी वाढवायचं असेल तर इथं वाढवू शकता. झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं बारीक गॅसवरती हे पिठलं मी चांगलं असं शिजवून घेते.
एक पंधरा मिनटानंतर बघूया. तर इथं बघा मस्त असं पिठलं तयार झाले, छान अशा बुडबुड्या यायला लागलेत आणि मस्त असं घट्टसर झालं आहे. तर अगदी जसं हवं आहे त्या पद्धतीनेच झालेलं आहे. तर बघू शकता अजिबातही पिठामध्ये कुठेही गाठी नाही आहेत आणि पिठलं मस्त असं मऊ मऊसूद झालेलं आहे. तर इथं कुळथाचं पिठलं तयार झालं आहे. कुळथाचं पिठलं किंवा आमच्याकडे बोलणारं हुलग्याचं पिठलं तयार झालं आहे. गरम गरम भातासोबत किंवा बाजरी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अप्रतिम असं लागतं. तर इथं मी भातासोबत खाणार आहे, त्यानंतर भाकरीसोबतसुद्धा खाणार आहे. तर मस्त गरमागरम कुळथाचं पिठलं अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार झाले. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, रेसिपी जरा जरी कुठे जरी आवडली असेल ना तरी प्लीज रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा परत छानशा रेसिपीसोबत.